Hello guys, welcome back to my channel. आणि आज आपण एक खूप जास्त युनिक जागेवर आलो आहे. ह्याच्या आधी पण मी असा एक व्हिडिओ केलेला आहे आणि ती जागा खरंच खूप जास्त युनिक होती आणि ही जागा आणखीन पण जास्त युनिक आहे, कारण इथे आज आपण आलो आहे ते म्हणजे Crocodile पॉईंटवर, जे आता मी तुम्हाला दाखवतो. आणि आत्ता आम्ही इथे आलो आहे आणि तुम्हाला मी सगळी सांगेन इन्फॉर्मेशन काय आहे ती, पण त्याच्या आधी तुम्हाला इकडे येऊन Crocodile point कसं आहे ते दाखवतो. इकडे एक रिव्हर आहे, सो तिकडेच क्रोकोडाइल्स दिसतात. थांबा दाखवतो. ओ ओके ओके, दिसत आहेत. हे बघा कोण आहे तो.
बघितलं ते कसं.
हॅलो हॅलो, इथे आलाय. आणि आता आपल्याला गाईज, आता आम्ही इथे Crocodile पॉईंटवर आलोय.
ती बघ तिथे.
ताईसुद्धा आली आहे.
Crocodile point, Insuli crocodile point. आणि इथे किती आहेत बघा क्रोकोडाईल, म्हणजे बघून बघून तुम्ही.
हे बघा तिकडे 1 2 3, त्याच्या मागे पण खूप जास्त आहेत. आणि इथे एक पाळण्यात एक दाखवतो तुम्हाला.
एवढी मोठी आहे.
हे बघा इथे ही ही इथे दिसते ना ती, ही
ती बघा तिकडे आहे.
ती बघा तिकडे पण आहे एक ती.
हो, तीच आहे.
हा एरियाच त्यांचा आहे.
मोठी आहे तशी, लहान नाही आहे.
आणि हा असा सगळा एरिया आहे. आणि ह्या जागेचं नावच मेन म्हणजे Crocodile point आहे. सो
हा, ते काय आलं तिथे
इथे आता त्या साईडला सगळं जंगल
नाही
पिशव्या भरलेल्या.
आणि वाफोली गाव आहे.
हा, ही अशी तोंड वर करून राहतात ना, तेव्हा
आता बघूया आपल्याला इकडे किती जास्त
तेव्हा ते.
पक्षी ते येऊन काढतात त्याच्या तोंडातून.
क्रोकोडाइल्स बघायला मिळत आहेत ते.
हा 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 हा
बघ बघ, ती आली बघ,
ही बघा
जवळ आली एकदम.
गेली खाली.
ती बघ,
खाली गेली आहे,
नाही, खाली गेली आत.
येणार इथे कुठेतरी वर येणार.
काय माहित कुठे गेली आहे ती.
कळत पण नाही बघा अशी आहे तेव्हा. ती बघा तिकडून हलते ती.
म्हणून ते पाण्यात ना समजत नाही आणि दगडासारखा कलर आहे बघ त्यांचा.
आता बघा ती एकदम खाली गेली आहे, कळते कुठे आहे का, केवढी मोठी आहे.
हा.
त्या बघा तिथे 2-3 आहेत. हा बाबा, ते बघा तसं वेगवेगळे आहेत ना.
असा यायला जागा आणि आहे आणि बऱ्यापैकी इथे टुरिस्ट पण येतात.
आज संडे त्याच्यामुळे तेवढंसं हे नाही, आणि दुपारची वेळ आहे ना.
परत संडेला नसतं.
हां,
हा ती बघा
पण लोक असते आहे तशी लोक.
अरे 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 ते बघा.
आणि एक वैशिष्ट्य सांग, इथे लोक काम करत असतात, वाळू काढतात, तरी सुद्धा कोणाला ते
आणि इकडे एक काका आहे जे ना इकडे शिटी घालून सगळ्यांना बोलवतात आणि ह्या सगळ्या मगरी फक्त त्या काकांच्या शिटीला येतात. तर आता ही ताई इथे प्रयत्न करते तशी शिटी घालायचा, पण ते येत नाहीत.
येत नाहीत त्या.
त्यांना बरोबर त्या काकांचा आवाज कळलाय.
पलीकडच्या बाजूला किती आहेत ते दाखवत्या बघ तिकडे तोंड वर
तिकडे झूम करून दाखव.
होय,
तोंड करून आहे तो
ते बघा तिकडे, तिथे एक आहे.
आणि तिथेच बाजूला लोक वाळू काढतात.
काढतायत, पण लोकांना कोणी अजून त्रास केला नाही ते.
ते बघा
1 2 3 4 5 6 7 8
तिथे पण एक आहे लांब, तिथे
9 10 11 12 13 14
एक 10 ते कमी आले तरी.
15.
15.
सध्या तरी 15 एक दिसतात.
पण इथे पूर्णच्या पूर्ण 26 मगरी आहेत.
26 आहेत. ते असतील आता कुठेतरी खाली वगैरे गेले असतील.
आणि इथे कुठे खाली एक गेली ती वर आली.
सांगतात ना. ती खूप मोठी आहे, खूप मोठी आहे.
हो.
ती बघ किती शांत आहे ती बघ.
ती बघ,
ती कुठे?
ते आता मगाशी ती तशी आहे केव्हापासून ती.
हो, त्या पण त्या तोंड उघडून टाकून तसंच.
हो, ते बघ आली दोन आली.
त्या बघा तिकडे दोन आहेत, तिथे दोन, इथे एक, तिथे एक आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, इथून दोन पाण्यात गेल्या,
सावकाश मोबाईल दाखव.
एक एक आली, एक येते,
तीन पाण्यात आहेत, तिथे दोन आणि एक आता इथे येते.
पण एक येते ती दाखव ना. ती बघ,
हे बघा इथून हळूहळू येते पुढे पुढे.
ही बघ, ही इकडे गेली.
तीच येते.
तसे आता आपल्याला इकडे बऱ्यापैकी दिसत आहेत, तिथे पण आहेत त्या
ती बघ, ती बघ, त्या पण फिरले.
ह्या बघ, ह्या पण येते ते बघ, त्या छोट्या छोट्या
बघा, त्या तिथे आहेत. परत आता ही इथे येते, इकडे एक आहे.
ती पण येते इकडे.
म्हणजे आता आपल्याला इकडे आरामात 17-18 दिसत आहेत, कारण तिथे पण एक आहे. तिथे अरे ते बघा तिथे एक आहे, आत्ता पाण्यात गेली आहे.
आली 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 आली.
ते बघा, ते बघा येते इथे. हे बघा इथे प्रयत्न परत सुरू झाले आहेत शिटी घालून बोलवायचे.
<laughs> येईल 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 असं.
आली आली आली.
<laughs>
<laughs> अरे दोन दोन तीन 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 येत आहेत.
ते बघ, येत आहेत आता परत.
हे बघा. पण आता इथे जी पाण्यात गेली त्याचं तर काय नामोनिशाण अजून दिसत नाही.
अशी आली बघ.
ते बघा, ते बघा, ते बघा.
नाही का, ते हे वेगळंच आहे त्यांचं मत ते अशी हे नाहीच आहेत अरे, अटॅकिंग नाहीच आहेत ना ते.
हा, शांत आहेत किती.
हो.
ही किती जवळ आली आहे बघा आता.
त्या पाण्यावर
कशी राहिली बघ, हात पाय हे करून.
इथे आम्ही आहोत आणि तिकडे क्रॉकोडाईल. ते बघा तिकडची पण आता आली आहे. आता हळूहळू इकडे येत आहेत त्या. मस्त असं निसर्ग दिसतोय इथून.
ती गेली खाली आता.
बघा. आणि एक त्या बाजूला झाली आहे.
त्यावर ते सगळं तिकडेच गेलं.
किती शांत आहे.
तिकडेच खूप आहेत. 1 2 3 4 5 6 7
ती बघ आता इकडे तोंड वरती करून आहे ती बघ बाई.
हा ते बघ बंद केलं ना तोंड.
8
नाही नाही, ती ती हे बघ वर आहे ते
8. ते बघा
हा हो
बघ परत.
एकाने तोंड उघडलंय. ते बघा
हे बघ.
हे बघा दाखवते थांबा. हा ही बघा, ही एक, ही ह्या दोन आहेत
तिकडे एक आहे,
हा हा हा
इथे, ही एक आणि ही एक. त्याच्यानंतर दोन ही बघ, हे पिल्लू आहे.
इथे एक आहे, इथे एक
हा
3 4.
पाण्यात गेली.
हा हे बघ, हे ते उघडून आहे. 4 5
आणि
हा हा.
5 नंतर ही एक 6, ही एक 7 8 9
1 2 3 4 5 6 7 8 9 9.
9 तिकडे आहेत फक्त.
किती अंगावर शेवाळ बिवाळ कसं आलंय बघ त्यांचं.
9 ही एक आहे 10,
ते बघा.
त्यांची परत गेली
खाली एक होती 11.
आणि ताई ही कुठची नदी आहे?
ही तेरेखोल नदी आहे.
ती खाली बांध्यात गेली आहे.
तेरेखोल नदी आहे.
ती अशी खाली बांध,
इकडे बांदा लागतं
ओके.
वाफोली बांधा.
आणि इकडे वाफोली बांदा वगैरे सगळं आहे. इथून ही धरणाचं, माडखोलच्या धरणाचं पाणी येतं. ही बघ वर आली, ही बघ.
इथून हे बघा जी मगाशी
आणि त्याच्यातूनच त्या आलेल्या.
डोळे फक्त वर ठेवतात फक्त.
खाली गेली ती वर आली आहे.
बघ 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 बघ
क्रोकोडाईल.
केवढ्या बघ. झूम करून घेतो.
वाव नाईस. किती मोठी आहे बघा.
बघ जवळ येऊन हे दिलं.
आणि अशा इथे 26 आहेत. आता इकडे 26च्या 26 तर नाहीत, पण 16 17 किंवा ती बघा तिथे पण एक आहे,
नाही तिथे लोकांची इथे वाळू पडली आहे बघ त्यांच्या बाजूलाच मगर आहे.
ती एक आहे. ते बघा.
ह्या बघ दोन आल्या एक साथ.
हो हो हो, ही खाली गेलेली ती मगाची. मोबाईल फक्त बघत.
वाव.
आता ह्या एवढ्याशाच एरियावर तीन तीन आहेत ते बघा. तिकडे एक, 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 ही एक.
आम्ही किती जवळ उभे आहोत बघ ना.
ही तर सगळ्यात जास्त मोठी आहे ही इकडची. जेवढ्या ह्याच्यात आहेत तेवढ्यापेक्षा सगळ्यात जास्त मोठी ही आहे, इकडे आली आहे ती सगळ्यात जवळ. आणि ती बघा तिकडे बाजूला लोकांनी वाळू पण काढली आहे.
ते बघ आले. हो.
इकडे बघा तुम्ही.
हाय.
नाईस. तिकडून येते. आणि इकडे आता टुरिस्ट पण आले आहेत, कारण संडे होता. आम्ही आलेलो तेव्हा तर कोणच नव्हतं, पण आता हळूहळू टुरिस्ट येत आहेत. हे बघा,
ते शोधत शोधत कसे आले बघ.
पण मला सांगा, ते पाणी खराब नाही होत?
त्या बाकी काय पाण्याचा उपयोग?
असं आहे सगळं
ते असतात ते हे आता ह्यांनी लावलंय.
आणि झाडं ना लावायला छे, कसं काय विषय?
एरिया. आणि ह्या मग इथून कुठेच नाही जात, जास्तीत जास्त तिथपर्यंत.
कसे राहतात बघ ना फ्लोटिंग.
ते बघ, ती बघा अशी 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 करत.
आणि त्यांची आता लिमिट झाली आहे फक्त इकडे. इथे चराटकर काका म्हणून असं आहेत, तर त्यांनी शिटी मारली की ह्या सगळ्या क्रोकोडाईल्स येतात इथे. पण आता ते नाही आहेत, नाहीतर शिटी मारून दाखवली असती, मग सगळ्या क्रोकोडाईल्स आल्या असत्या इकडे.
ते बघ, तिथे पाखरू वाटतं बघा बरोबर.
आता आधी इथे तीन तर होत्या आणि एक आता सगळ्यात मोठी पण येते,
पण हे कायच मासे बिसे करत नसतील ना?
बघ ना, तिथे वाळू काढली लोकांनी, म्हणजे ह्या इथेच असणार ना.
तिथे येत आहेत.
हो.
म्हणजे खरोखरच माणसं आलेले आहे.
मग बऱ्यापैकी येतील जर ते
कासव फिरतात तसे फिरतायत.
हो.
चराटकर काका आले आम्ही असेपर्यंत, तर मग आपल्याला 25च्या 25 दिसायचे चान्सेस आहेत.
इथे त्यांना त्रास नाही ना हे कोणाचा.
मोठी आहे.
हो. असा बॉक्स कसं दिसतो पॅकिंग.
कशी फिरली बघा ती.
हो, ते ह्याच्यावर पॅकिंग असतं.
ती बघा तिथे पण आहे, म्हणजे इथल्या इथे फिरत आहेत आता ते.
वा, एका माणसाला गेलं.
आणि काही तिकडे जाऊन बसले आहेत.
हो, अर्थ
आणि तिकडे साईडलाच लोक वाळू काढतायत, पण तरी ह्या क्रोकोडाईल्स त्यांना काही करत नाहीत.
ते डोळे फक्त कसे वर ठेवतात बघ.
म्हणजे बऱ्यापैकी माणसाळलेल्या आहेत त्या.
आणि नाक बघा, नाक बघा.
बाकी असं दिसतंय एरिया आहे.
आईला व्हिडिओ कॉल करते.
पण पाणी कमी होण्याचा प्रश्नच नाही, पाणी असतं कायम एवढं.
ओके,
पण ते उन्हाळ्यात म्हणे कमी होतं ना.
खूप जास्त चांगला व्ह्यू असा आहे.
आता पुढे मे महिन्यात वगैरे कमी होईल.
आणि जर तुम्ही आलात तर हे एक वर्थ it जागा आहे, मस्त आहे Crocodile
अरे हा, 5 वाजलेत ना.
ते बघ, तिथे तो बघ आहे, तो पकडायला गेलं तर ती पकडू शकली असती जाऊन त्याला.
point. ते बघा,
ते काहीतरीच नाही.
तिथे पक्षी फिरतायत. मठ केलं असतं, मठ केलं.
गाईज, आता मी तुम्हाला टोटल दाखवतो.
दिसतात काय?
इथे एक, ठीक आहे, इथे 2, 3, म्हणजे झाले 4, 4 आणि तिकडे आहेत I think 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13,
त्या बघ तिथे दोन आहेत आणि तिकडे आहेत बघ, तिकडे बसल्यात. ही बघ, ही बघ मोठी. हो तिथे बसल्यात त्या बघ.
उन्हात गेल्यात त्या, उन्हात उन्हात गेल्यात तिकडे.
ठीक आहे, 13, 14 आणि 15 आहेत.
आणि इथे दोन आहेत.
म्हणजे आता आपल्याला 15 दिसले आहेत, म्हणजे 50% दिसले आहेत.
तो नाही चराटकर नाही आहे.
आणखीन 50% दिसले असतं तर चांगलं झालं असतं.
नाही म्हणाला, ते म्हणाले तुम्ही डायरेक्ट जाऊन बघा.
Let's go.
मग म्हटलं
हा होता आपला मस्तवाला क्रोकोडाईल पार्क, म्हणजेच Crocodile point.
दिसल्या तुला?
Okay, मी चुकून पार्क बोललो.
त्या येतात सगळ्या.
आणि हे इथे तेरेखोल रिव्हर आहे, तिकडे तेरेखोल डॅम आणि इकडे बांदा, वाफोली आणि सगळे गाव आहेत. बऱ्यापैकी चांगला एरिया आहे हा. आणि आम्हाला इथल्या इथे खूप जास्त क्रोकोडाईल्स बघायला मिळाला. सो आम्ही खूप जास्त खुश आहोत.
काय
गाईज, मी आता मागे आलो आणि हे बघा कोण आलेत ते. <laughs> आणखीन नवीन टुरिस्ट आले ते बघा. हा बघा, हा आणि एक आलाय आणि इकडे एक आहे बघा, किती मोठा आहे बघा.
फोटो काढ, फोटो काढ ग दीदी, फोटो Nice boy.
असा मस्त
स्वीट आहे खूप, खूप स्वीट आहे. नाही चाटून गेला.
पोपळीतून यावं लागतं इथे. आणि जर तुम्ही समोरून रोड क्रॉस करून आलात तर तुम्हाला तिथे एक गेट दिसेल. जर तुम्हाला ह्या पॉईंटला व्हिजिट करायचं असेल तर मग इकडून यावं लागेल. पागावाडी या जागेचं नाव आहे. सो तुम्हाला पागावाडीत येऊन सरळ यावं लागेल. मग जर सरळ आलात तर तुम्हाला इकडे अशा टाईपचं तुम्हाला मी दाखवतो एरिया पूर्ण, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. इथून जाताना पण खूप जास्त बरं वाटतं, कारण एरिया खूप जास्त मस्त आहे आणि अशी सगळीकडे झाडं आणि असल्यामुळे जास्त गरम पण होत नाही. सो ती एक गोष्ट खूप जास्त चांगली आहे. आणि जिथे तो पॉईंट बनवला आहे तिथे तर अजिबातच ऊन नाही, मग गरम व्हायचा काय चान्स नाही. सो आता मी आलो इकडे बाहेर. सो तुम्ही जर बांद्याला जात असाल तर तुम्ही तिथून याल. मग तिथून जर आलात तर तुम्हाला इथे एक थोड्याशाच अंतरावर इकडे ही जागा दिसेल. इकडे ते चराटकर काकांचं घर आहे, हे घर आहे त्यांचं. मग इथे तुम्हाला दिसेल असे सगळे बोर्ड लावलेले असणार. मग इकडून हे समोर गेट आहे, हे बघा Crocodile point. So इथून जर तुम्ही आत आलात तर मग तुम्हाला इकडे असा रस्ता लागेल. सो इथून तुम्ही पुढे गेलात की तुम्ही पोहोचणार ते म्हणजे आपल्या मेन क्रोकोडाईल पॉईंटवर. आणि जर तुम्हाला क्रोकोडाईल पॉईंट बघायचं आहे तर मग तुम्हाला त्यांच्या घरी जाऊन त्यांना सांगावं लागेल की आम्हाला क्रोकोडाईल पॉईंट बघायचा आहे, मग ते चराटकर काका येतील. पण आम्हाला तर ही जागा खूप जास्त आवडली, खूप जास्त क्रोकोडाईल्स बघायला मिळाला. आणि जास्त करून 4 ते 6मध्ये या तर तुम्हाला 26च्या 26 क्रोकोडाईल्स बघायचा चान्स मिळेल. कसं वाटलं क्रोकोडाईल्स बघून?
मस्त. एवढ्या जवळून कधीच बघितल्या नव्हत्या.
ताई?
हो. आणि त्या काहीच करत नाही माणसांना, नाही जनावरांना, काय काही करत नाहीत त्या. मस्त अगदी ते चिकन घालतात त्यांना. ते
तिथं लोक
हो,
चिकन
बाजूला वाळू काढतायत.
चराटकर काका त्यांना चिकन घालतात.
ते बघ, ते काय सांगते,
तिथे लोक बाजूला वाळू काढतायत, बाजूला शेती आहे, बागायती, मासे पकडतायत, पण कोणालाच काही करत नाहीत.
मासे पकडतात, पण त्या काहीच नाही करत.
म्हणजे कमाल आहे एवढं कॉक्रोच
आणि 26 मगरी आतापर्यंत बघ, आपल्या मगर भीती असते की लगेच धरलं नाही तर माणूस तिथेच खातात त्या, पण
शांतपणे त्या पाण्यात पोहत आहेत. मस्त.
सो ह्याचा अर्थ आपली क्रोकोडाईल पॉईंटची ट्रिप वर्थ it होती.
मजा करतात.
येस.
हा, वरतीच होती, येस. आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे आपण येऊन आरामात बघू शकतो.
फक्त तुम्ही डायरेक्ट येऊ शकत नाही, मालकांची परमिशन
ते परमिशन घ्यावी लागते.
हो, त्यांच्या घरी जाऊन मी जसं तुम्हाला सांगितलं, तुम्हाला सांगावं लागतं की आम्हाला क्रोकोडाईल पॉईंट व्हिजिट करायचं आहे.
घ्यावी लागते.
सो ते चराटकर काका स्वतः येतील, नाहीतर मग तुम्ही जाऊन पण बघू शकता.
तुम्ही या जरूर बघा.
4 ते 6 मध्ये त्या सर सगळ्याच असतात. संध्याकाळी 4 ते 6 या टायमिंग मध्ये, म्हणून आम्ही स्पेशली आलो त्या टायमिंग.
हां, म्हणजे तुमचे 4 ते 6च्या मध्ये जर तुम्ही आलात तर तुमचे खूप जास्त चान्सेस वाढतात की तुम्हाला 26च्या 26 क्रोकोडाईल्स बघायला मिळतील. So guys, that's it for today's vlog.
खाऊया का?
If you are new on the channel, then subscribe, like and share.
नाही तर.
I'll see you in the next one. Till then, take care everybody and bye bye.